नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता आजच्या जोड्या कशा प्रकारे गोरे आलेले मित्रांनो. नागोरे एकदम टॉप क्वालिटीचे, जबरदस्त नाद खुळा असे गोरे आहे मित्रांनो. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट करून सांगत जा जोड्या कशा वाटल्या तर. बघू शकता जोड्या जबरदस्त गोरे.
बोला.
चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता लाल जोडी, लाल कंधार आहे मित्रांनो. नानखुळा अशी जोडी आहे करंटचे, जबरदस्त गोरे. कसे आहे दादा ते?
दोन दात, दोन दात.
बिंदात दोन दात आहे का? कामाला चालू आहे का?
हा, गाडी वखरा आणि
गाडी वखरा आणले का? बघू शकता मित्रांनो, जोडी जबरदस्त, बिंदात दोन दात गोरे आहे मित्रांनो. पूर्ण कामाची गॅरंटी आहे. एकदम जबरदस्त ही जोडी आहे, लाल कंधार.
कमी. आज किती दिवस आज? पाचशे रुपये द्यायला पुरते. आज तुमची उद्या ना मला पहिले दोन कच्चे आणेल सांगणार मारला गॅरंटी. बारीक पोराला बैल मारला तू माणसानं उभाटे आणून घेईन.
काय किंमत सांगू राहिली याची?
ए सांगायला एकदा आहे दादा,
द्यायला
एका लाखाला देऊन टाकू.
एक लाख. दोनच आणले का? दोनच आहे.
नाही नाही, हे ना की आठ पाहून घ्या ना.
हे पण आपलेच आहे का? हे कसे आहे दादा?
गावरा हे हे दोन दात चार दात आहे.
दोन दात चार दात कामाला आणले की
हा, हे बी आणले ना.
पूर्ण कामाला?
हा, गाडी वाखला आणेल दादा.
गाडी वाकराला का? हा सिंगल आहे का?
हा हा, सिंगल आहे.
तू कसा आहे दादा?
तो तांगेला आणेल दादा.
दादात कसा आहे?
दोन दात.
किंमत काय सांगू राहिली त्याची?
तिचे छत्तीस हजार रुपये.
छत्तीस. द्यायची काय होईल?
बत्तीसला देऊन टाकू.
आणि या जोडीची?
याचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी.
पलीकडे एक नंबरचे एक पाच.
शकता.
बोला बा, सिंगल का?
मोबाईल नंबर सांगा एकदा.
हा, एकोणऐंशी बहात्तर
मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस पंधरा सव्वीस.
बेचाळीस पंधरा सव्वीस.
जबरदस्त जोडी आहे मित्रांनो ही आजच्या बाजारामध्ये.
म्या
बघू शकता.
बिडी फेकू द्या जा मग बिडी त्याच्यात.
बिडिंग काय होते मग?
हम्म.
कसे गोरे आता? बिंदात आहे का आता?
या आदत हा बिंदा.
पुरे बिंदात आहे का?
हा एक पाच.
जोडीचे अलीकडचे
हा अलीकडे जोडी लालचे अडतीस हजार.
तो पलीकडचा
पंचावन्न हजार.
फायनल किती होईल फायनल?
फायनल होईन नव्वदला येईल.
जोडी का?
हा लाल होईन पस्तीसला,
आणि लाल त्यो
तो होईन अठ्ठेचाळीसला.
हाणेल की टांग्याला नाही आणेल, झोपेलेच नाही आहे ना.
नाही काहीच नाही. नाही मेळ्यातला माल आहे.
हे मालक आहे.
हम्म.
एक पाच सांगतो त्याचे.
लाल अडतीस.
कुठलची खरेदी?
हां परवा सर मेळा मेळा परवा सर.
कुठं कुठलची मेळ्याची? मोबाईल नंबर सांगा एकदा.
अठ्याहत्तर एकवीस एक्क्याऐंशी पंचावन्न एकाहत्तर.
अठ्याहत्तर एकवीस एक्क्याऐंशी पंचावन्न एकाहत्तर. शकता मित्रांनो, जबरदस्त नागोरी वासरे, नांदखोळा असे एकदम शकता, जबरदस्त गोरे, एकदम नांदखोळा असे वासरे मित्रांनो. हे जबरदस्त टॉप क्वालिटी नागोरी. काय किंमत द्यायची?
याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस द्यायची किती?
पस्तीसला देणं फायनल.
पस्तीसला.
हम्म.
बघू शकता मित्रांनो, बिंदात वासर आहे एकदम जबरदस्त. पस्तीस हजार सांगता फायनल, पण समोर समोर आला तर कमी जास्त होईल. बघू शकता.
तिकडे नेणं पडेल ना करायला मग.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाऐंशी झिरो पाच शंभर चार चोवीस.
शहाऐंशी झिरो पाच शंभर चार चोवीस. ते कोणचे?
आपलेच ना.
ते इकले का? इकले का ते?
हो.
केवढ्याला दिले ते?
पन्नासला.
पन्नास हजाराला. बिंदात आहे का?
बिंदास.
त्यांची विक्री झालेली मित्रांनो हे गोऱ्याची पन्नास हजाराला.
सांगोला.
किल्लार आहे दातात?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का?
हो.
कामाला आणलेले आहे का?
सगळे कामाला आणले.
सगळ्या कामाला आणले का?
गाडीला, वखराला, कोळप्याला.
हो का?
हम्म.
किंमत काय सांगू राहिले?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी.
हो.
फायनल किती होईल?
पंच्याहत्तरला देऊन देऊ.
पंच्याहत्तर फायनल.
तेरा ते ना यार जागे.
बघू शकता, जबरदस्त खिलार गोर आहे मित्रांनो हे. आणि पूर्ण कामाची गॅरंटी यांची.
इंस्टाग्राम वाले काय
यूट्यूब चॅनल
युट्यूब वाले काय नाव तुमचं?
All Rounder Shetkari.
बघू शकता मित्रांनो, नागोरी वासरे आहे. कसे होय?
बिंदा दे.
बिंदात आहे का? तिन्ही बिंदात आहे का?
हो हो.
ही जोड एक ते सिंगल आहे? हा हा. काय किंमत सांगू राहिली याची?
याचे पंच्याहत्तर हजार रुपये.
हां, पंच्याहत्तर. आणि एक टांग्याला नाही का?
नाही नाही.
फायनल किती होईन द्यायची?
सत्तरला फायनल.
सत्तर. आणि ते
तो चाळीसला.
चाळीस फायनल. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट
सत्याऐंशी सहासष्ट पंच्याऐंशी चौतीस तीस.
चौतीस तीस.
खिल्लार पण यांच्याची मित्रांनो बघू शकता. जबरदस्त नागोरी गोरे. बघू शकता मित्रांनो, राजूरचा बाजार.